श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं स्वामी सेवेकरी या भक्तिपथावर चालणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. इथे आपण दररोज अनुभवतो भक्ती, श्रद्धा आणि देवाच्या कृपेचा स्पर्श. आज आपण ऐकणार आहोत जगाच्या संतुलनाचे मूर्तिमंत रूप असलेल्या महादेव आणि पार्वती मातेची एक प्रेरणादायी कथा. शिव योग, वैराग्य आणि शांतीचा राजा. पार्वती प्रेम, भक्ती आणि अखंड श्रद्धेचं प्रतीक. त्यांचं हे मिलन फक्त विवाह नव्हे, ते आहे ब्रह्मांडातील शिवशक्तीचं सनातन संगम. पार्वती मातेची तपश्चर्या, महादेवांची परीक्षा आणि अखेरचा दिव्यविवाह. ही कथा तुम्हाला शिकवेल, श्रद्धा कधीच वाया जात नाही. प्रेमाला वेळ लागतो, पण तो प्रेम परमेश्वराच्या रूपात परततोच. तर चला, स्वामींच्या कृपेनं आजची ही शिव पार्वतीची कथा ऐकूया. एकदा प्रेमाने उच्चारा, हर हर महादेव, जय जय श्री स्वामी समर्थ. शिव म्हणजे तपश्चर्या, योग आणि शांती, आणि पार्वती म्हणजे भक्ती, प्रेम आणि समर्पण. आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी भक्तीने भरलेली आहे. ही कथा आहे पार्वती मातेच्या अपार श्रद्धेची आणि महादेवाच्या परीक्षा घेण्याच्या लीलेंची. सतीने स्वतःला यज्ञकुंडात होम केल्यानंतर महादेव संन्यास घेऊन कैलास पर्वतावर ध्यानात मग्न झाले. परंतु ब्रह्मांडात संतुलन राहिलं नाही. सर्व देवांनी ब्रह्मदेवांकडे विनंती केली, महादेवांना पुन्हा संसारात आणण्याची वेळ आली आहे. त्याचवेळी हिमालय राजा आणि मेनादेवी यांच्या घरी एक दिव्य कन्या जन्माला आली, पार्वती. लहानपणापासूनच पार्वतीला महादेवाविषयी विशेष ओढ होती. ती शिवलिंगाजवळ बसून जप करत असे, ओम नमः शिवाय. ती म्हणायची, मी महादेवांशीच लग्न करणार. सर्वजण हसत, पण तिची श्रद्धा अढळ होती. एक दिवस तिने सर्व काही मागे टाकलं. ती जंगलात गेली, एकटी. तिने कठोर तप सुरू केलं. सुरुवातीला फळ खाल्ली, नंतर फक्त पाने आणि अखेरीस वायुपानावर राहून ध्यान करत राहिली. सहस्रावधी वर्षांनी तिचं शरीर कृश झालं, पण मन श्रद्धेने प्रबळ होत गेलं. महादेवांनी पार्वतीची परीक्षा घ्यायचं ठरवलं. एक ब्रह्मचारी साधू म्हणून ते तिच्याजवळ गेले आणि म्हणाले, कोणासाठी हे कठोर तप? त्या शंकरासाठी, तो तर स्मशानात राहतो. पार्वती हसली आणि म्हणाली, शंकरच माझं सर्वस्व आहे. त्याला स्वीकारण्यासाठी मला जगाचा नकारही मान्य आहे. ते ऐकताच शिवने आपलं खरं रूप दाखवलं. सर्व देवांनी आकाशात फुलांची बरसात केली. शिव आणि पार्वतीचा विवाह हिमालयाच्या कुशीत झाला. विष्णूने कन्यादान केलं. ब्रह्मदेव साक्षीदार होते. सर्व ऋषी, देव, अप्सरा आणि गंधर्व उपस्थित होते. शिवशक्तीचं हे मिलन म्हणजे विश्वातील सर्वोच्च संतुलन. मित्रांनो, तुमचंही आयुष्य काही वेळा कठीण होईल, पण पार्वती मातेप्रमाणे श्रद्धा ठेवली तर शिवस्वरूपाचं प्रेम हमखास लाभेल. जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा आपल्या भक्तीचा परिवार वाढवण्यासाठी. शिवशक्ती आपल्याला सदैव आशीर्वाद देत राहो. हर हर महादेव.